नमस्कार, तर आज आहे ना मी मेथीची मस्त गरगटा भाजी बनवणार आहे. तर ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि चवीलासुद्धा खूप छान मस्त अशी लागते. तर हिवाळा सुरू झाला आहे आणि ह्या हिवाळ्यात भरपूर अशा प्रमाणात मस्त अशी ताजी ताजी ना मेथीची भाजी येते. तर अशा साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही गरगट्टा भाजी नक्कीच करून पहा. तर पटकन सुरू करूयात आपण छान अशी ही भाजीला. तर त्याकरिता पहा इथं एक जुडी ना मी मेथीची भाजी घेतलेली आणि ती बघा अशा पद्धतीने निवडून घेतलेली आहे. आता ही मेथीची भाजी निवडत असताना मी बघा अशा पद्धतीने मेथीच्या दांड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर नुसतंच पाला न घेता अशा प्रकारे आपल्याला ही भाजी छान अशी ना थोड्याशा दांड्यासोबत आपल्याला निवडून घ्यायची. आता ही भाजी ना मी बारीक अशी चिरून घेणार आहे. स्वच्छ आपल्याला दोन तीन पाण्याने ही भाजी छान अशी धुवून आणि मगच आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर छान अशी मस्त बारीक चिरून झाली ना ही भाजीचा पटकन असा गरगट्टा बनवून असा तयार होतो. तर मेथीपासून आहे ना आपण भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या बनवत असतो. ह्या तर ह्या सा साध्या सोप्या पद्धतीतली ही भाजी नक्कीच करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, कारण ही भाजी अजिबात कडू लागत नाही अशा प्रकारे बनवली तर. तर आता ही भाजी चिरून झाल्यावर बघा मी इथं कुकर घेतलेला आहे. तर कुकरमध्ये आपल्याला ही सर्व मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे आणि सोबतच याच्यामध्ये ना मी दोन चमचे भरून आहे ना इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मुगाची डाळ ऐवजी तुम्ही ना इथं तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळसुद्धा वापरू शकतात. आणि दोन चमचे भरून इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला छान अशी ना ही भाजी कुकरमध्ये मस्त शिजवून घ्यायची आहे. तर ह्या शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागेल, त्याकरिता आहे ना मी इथं एक ते दीड ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला आहे ना याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे छान अशी ही डाळ डाळ घातलेली आहे, त्याच्यामुळं मऊसूत अशी आपली मस्त अशी ही भाजी शिजून होते. तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी ह्या भाजीसाठी लागणारे जे वाटण आहे तर ते मी इथं तयार करून घेणार आहे. तर इथं तिक तिखटाप्रमाणे आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे आणि सोबतच इथं दोन चमचे भरून किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे मी. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि हिर हिरवी कोथिंबीर इथं मी वापरणार आहे ह्या वाटणामध्ये. तर अशा पद्धतीचं आपलं हे छोटंसं वाटण असणार आहे. तर ह्या वाटणामुळे ना आपल्या भाजीला खूप छान मस्त अशी ना चव येते. नक्कीच अशा प्रकारे करून पहा. आता हे सर्व काही साहित्य ना मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, बिना पाण्याचा आपल्याला छान असं हे वाटण हे बघा अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर इकडं कुकरसुद्धा आपला छान थंड झालेला आहे ना. आता बघा पाहू शकता तुम्ही आपली जी काही मुगाची डाळ टाकली होती तीसुद्धा छान मस्त अशी शिजून झालेली आहे. आणि जी काही आपण मेथीची भाजी टाकलेली तीसुद्धा मस्त अशी आपली शिजून झालेली आहे. मस्त आपलं सर्व काही भाज्या मग शिजून झाल्या आहेत. आता आहे ना आता ही मुगाची डाळ आणि मेथीची भाजी ना ती चांगली मस्त अशा पद्धतीने पहा मी इथं घोटून घेतलेली आहे. तर छान अशी मस्त मुगाची डाळ वापरली, त्याच्यामुळं मस्त ह्या भाजीला ना घट्टपणा येतो आणि चवीलासुद्धा खूप छान मस्त ही भाजी बनवून तयार होते. आता इकडे मी कढईमध्ये ना दोन ते तीन चमचे तेल गरम करायला घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा जिरे आणि जे काय आपण हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ह्या भाजीसाठी लागणारं, तर ते याच्यामध्ये मी टाकून चांगलं आपल्याला मस्त असं आहे ना ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर सगळे आपण इथे ना कच्चं वापरलं आहे त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल. तर पाहू शकता छान असं मस्त आपलं हिरवं वाटण इथं आहे ना तेलामध्ये परतत आलेलं आहे. आता लगेच याच्यामध्ये ना मी आप हळद टाकून घेणार आहे. तर आपले दुसरे कुठलेच मसाले वापरायचे नाही ह्या भाजीमध्ये, अगदी साधं सिंपल हिरव्या वाटणामध्ये छान अशी आपली ही भाजी ना बनवून तयार होते. तर पाहू शकतात आपलं सर्व काही हे जे वाटण आहे तर ते छान मस्त असं परतवून झालेलं आहे. आता लगेच आपण जी काही भाजी घोटून घेतली होती तर ती ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि पाहू शकतात छान मस्त आपली ही भाजीचा रंग खूप छान सुंदर असा हिरवा आलेला आहे. तर ह्या भाजीमध्ये जर तुम्हाला अजून पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये टाकू शकतात, पण मी जेवढं भाजी शिजवताना पाणी टाकलं होतं तेवढंच याच्यामध्ये पाणी राहू देणार आहे. आणि जर का तुम्हाला ही भाजी अजून जर पातळ हवी असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही अजून थोडंसं पाणी ॲड करू शकतात, पण ही भाजी अशीच आहे ना थोडीशी घट्टच मस्त लागते, जास्त पातळसुद्धा मग ती खायला अगदी पानचट लागते. त्याच्यामुळं अशा पद्धतीने छान मस्त आपली ही भाजी ना बनवून तयार होते. नक्कीच अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये ही methichi gargatta bhaji करून पहा, खूप छान अशी लागते. मुगाची डाळ इथे मी वापरलेली आहे, अगदी पौष्टिक अशी आपली ही भाजी होणार आहे. तर दोन तीन मिनटं आपल्याला ही भाजी चांगली अशी शिजवून द्यायची आहे. तर पाहू शकतात आपली छान ही भाजी इथं बनलेली आहे. तर आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि तर ही methichi gargatta bhaji ना भाकरीसोबत खूप छान मस्त भा खायला लागते. तर करून पहा कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा. आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तर माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.